मिठाच्या डब्यात ठेवा फक्त ही एक वस्तू, गरिबी कायमची निघून जाईल, पैसे येण्याचा मार्ग होईल मोकळा. मित्रांनो, मीठ आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. जर जेवणात मीठ जास्त झाले तरी अन्न चांगले लागत नाही व मीठ कमी असले तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होते. तसेच अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी होते. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार कमी माहिती असते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहोत. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळे प्रकार म्हणजे काळे मीठ, सेंधव मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सुद्धा होऊन जाते. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचा प्रतिनिधी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी व चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग व शोकाचे कारण बनते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या भरण्यांमध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. मीठ थेट कुणाच्या हातावर ठेवू नये. मिठाची पुडी सुद्धा डायरेक्ट कोणाच्या हातावर देऊ नये. यामुळे चांगले संबंध खराब होतात. आजच्या व्हिडिओमध्ये मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म व लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायांच्या साहाय्याने तुम्ही आवश्यक दूर करा. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होणार आहेत आणि त्याचबरोबर माता महालक्ष्मीची कृपा दृष्टी सुद्धा तुमच्यावर प्राप्त होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया मिठाचे अनेक उपाय आहेत त्याबद्दल.
सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी आपल्याला बनवायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळ्या मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर यामुळे तुमच्या धनामध्ये, पैशामध्ये वाढ होणार आहे. यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल व माता महालक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममधील नकारात्मक विचार निघून जाईल व बाथरूममधील जे जीवजंतू, कीटक असतात त्यांच्यापासून सुद्धा तुमचे संरक्षण होईल. शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्टील भांड्यात मीठ ठेवले तर अशावेळी चंद्र व शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम तुम्हाला भयंकर होऊ शकतील. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख, अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून मीठ नेहमी काचेच्या भरणीत ठेवावे. घरामध्ये नेहमी पैसा खेळता राहावा असे वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी भरून त्यामध्ये मीठ ठेवायचे आहे आणि हा मिठाने भरलेला ग्लास आपल्याला घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचा आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो. आणि या ग्लासमागे एक लाल रंगाचा दिवा लावावा, म्हणजेच बल्ब पेटवावा. या ग्लासमधील पाणी पूर्णपणे सुकून गेल्यावर नंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये मीठ आणि पाणी भरायचे आहे. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशावेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाणार आहे. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढावी. यामुळे सुद्धा दोष दूर होतो. आपल्या शास्त्रामध्ये नजर दोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा मोठ्या प्रमाणात उपाय केला जातो. जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्याच्या अंगावरून ओवाळावे आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशा वेळी मुठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगावरून 3 वेळा फिरवावे व असे आपल्याला 3 दिवस करायचे आहे आणि त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यायचे आहे.
असे केल्याने आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल तर ती नजर निघून जाते. अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो. असे काही दोष असतात जे आपण दूर करू शकत नाही, परंतु काही दोष आपल्या हातामध्ये असतात. त्यांच्या आधारे आपण आपल्या घरातील वास्तुदोष दूर करू शकतो. जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी भय वाटत असेल, बेचैनी वाटत असेल तर अशा वेळी आपल्या दोन्ही हातांमध्ये मीठ घेऊन थोडा वेळ उभे राहा आणि त्यानंतर हे मीठ बेसिनमध्ये टाकून द्या. पाण्याचे नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्या. असे केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होऊन जातो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्र-मैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.